महाविकास आघाडीत जागा वाटपांसाठी बैठकांचं सत्र पार पडत आहे. या जागा वाटपात कोणाला किती जागा मिळतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विशेष म्हणजे काही जागांवर संपूर्ण राज्याचं लक्ष असणार आहे. त्यापैकी एक महत्त्वाची जागा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार नवाब मलिक यांच्या अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघाची. तर पाहूयात नेमकं या जागेवरून काय वाद सुरू आहे. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. आगामी विधानसभा निवडणूक ही मोठ्या प्रतिष्ठेची झाली आहे. या निवडणुकीत महाराष्ट्रातील 288 विधानसभा जागांपैकी अनेक जागा अशा आहेत ज्यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीत धुसफूस सुरू आहे. एकीकडे महायुतीत जागा वाटपाचा तिढा सुटत नाहीये, तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरत नाहीये. अशात अजूनही युती आघाडीच्या प्रमुखांकडून जागांची चाचपणी सुरू आहे. अशात महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार नवाब मलिक यांच्या मतदारसंघामधून एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. अणुशक्तीनगरची जागा ही महायुतीत कदाचित उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटण्याची शक्यता आहे. या जागेवर अजित पवार नवाब मलिक यांना पुन्हा संधी देण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु असं असलं तरी नवाब मलिक यांच्यावर मनी लॉन्ड्रिंग प्रकरणाचे आरोप असल्यामुळे अजित पवार कदाचित त्यांच्या कन्येला विधानसभेचं तिकीट देऊ शकतात, अशी चर्चा सुद्धा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यामुळे अजित पवार नेमकं कोणाला उमेदवारी देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण जरी महायुतीत अणुशक्ती नगरची जागा ही अजित पवार गटासाठी सुटली तरी त्या ठिकाणी महाविकास आघाडीने जोरदार हालचाली सुरू केल्यात. महाविकास आघाडी देखील नवाब मलिक यांच्या विरोधात तितकाच तगडा उमेदवार देण्याच्या तयारीत आहे. त्यानुसार महाविकास आघाडीत समाजवादी पक्षाकडून अणुशक्ती नगरच्या जागेची मागणी करण्यात येत असल्याची माहिती समोर येते आहे. विशेष म्हणजे समाजवादी पक्षाकडून Fahad ahmad इच्छुक असल्याचं समजतंय. आता पाहूयात कोण आहेत Fahad ahmad. Fahad ahmad हे अभिनेत्री swara bhaskar यांचे पती आहेत. अहमद हे सध्या समाजवादी पक्षाच्या युवक प्रदेशाध्यक्षपदी कार्यरत आहेत. त्यांच्याकडून अणुशक्तीनगरच्या जागेची मागणी करण्यात आल्याचं समजत आहे. Fahad ahmad यांनी 2022 मध्ये समाजवादी पक्षात प्रवेश केला होता. त्याआधी त्यांनी विद्यार्थी संघटनांमध्ये काम करत अनेक रॅली आणि आंदोलनांमध्ये सहभाग घेतला होता. त्यांनी केलेल्या एका आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी देखील समर्थन दिलं होतं. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांचा शुल्क माफीबद्दलचं ते आंदोलन होतं. याशिवाय Fahad ahmad यांनी CAA कायद्याच्या विरोधातील रॅलीमध्ये सक्रिय सहभाग घेतला होता. आता थोडक्यात जाणून घेऊयात अणुशक्ती नगरचा इतिहास काय. अणुशक्ती नगर विधानसभा मतदारसंघाची निर्मिती 2008 मध्ये झाली होती. या मतदारसंघात 2009 मध्ये नवाब मलिक जिंकून आले होते. त्यानंतर 2014 मध्ये शिवसेनेचे तुकाराम काटे जिंकून आले होते. त्यानंतर 2019 मध्ये नवाब मलिक जिंकून आले होते. मात्र नवाब मलिक हे महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं तेव्हा राज्याचे अल्पसंख्याक मंत्री होते. मात्र आता त्यांच्यावरती मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी अनेक आरोप झाल्यामुळे ते सध्या जामिनावरती बाहेर आहेत. दरम्यान या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.